राजकारण हा अत्यंत विरोधाभासानं भरलेला एक खेळ आहे असं म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू असलेलं आरक्षणावरती राजकारण. आता मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जे आंदोलन सुरू होतं ते संपलं 5व्या दिवशी आणि त्या उपोषणाचा शेवट करत असताना महाराष्ट्राची जी काही उपसमिती एक नेमलेली आहे शासनानं, या उपसमितीनं एक GR अध्यादेश काढला मराठा आरक्षणाच्या संदर्भात आणि याच्यानुसार हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आलं. येत्या महिन्याभरात सातारा गॅझेट लागू होईल अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा ठोसपणे सरकारनं दिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय या मुद्द्यावरती ओबीसी समाजाचे नेते laxman hake यांनी आज बारामतीमध्ये आंदोलन सुरू केलं, एक मोर्चा काढला. खरं तर या मोर्चाला परवानगी नव्हती तरी सुद्धा laxman हाकेंच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा अत्यंत मोठ्या संख्येनं निघाल्याचं दिसून आलं. आता laxman hake यांची आजची जी काही मांडणी आहे ती जर पाहिली तर प्रामुख्यानं त्यांनी पवारांना लक्ष्य केल्याचं दिसून येतं. ते असं म्हणतायत की ओबीसी समाजाचं जे काही आरक्षण आहे हे पवारांमुळे उद्ध्वस्त झालेलं आहे आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं पवारांचीच रसद आहे आणि अशा प्रकारे ओबीसी समाजामध्ये कुठंतरी पवारांच्या विरोधात एक रोष असल्याचं ते हाके सांगताना दिसून येतात. दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आता सुरू होतं मुंबईच्या आझाद मैदानामध्ये, या ठिकाणी सुद्धा सुप्रिया सुळे खासदार गेल्यानंतर त्यांच्या गाडीवरती सुद्धा बाटल्या फेकण्यात आल्या, त्यांना घेराव घालण्यात आला आणि प्रश्नांची सरबत्ती त्यांच्यावरती सुद्धा झाल्याचं दिसून आलं. एका बाजूला ओबीसी समाजाचे नेते हे पवारांवर टीका करतायत, दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावरती सुद्धा बाटल्या फेकण्यात आल्या. त्यामुळे पवारांना निशाणा का केलं जातंय हा खरा प्रश्न आहे. महत्त्वाचं म्हणजे पवारांचं जे काही एकंदरीत राजकारण पाहिलं त्याचा चेहरा बहुजन समाजाचा राजकारणाचा दिसून आला. फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत असतात पवार सातत्यानं आणि पुरोगामी विचारांचा नेता म्हणून पवारांना ओळखलं जातं. अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाचा रोष सुद्धा पवारांवर आहे आणि ओबीसी समाजाचा रोष सुद्धा पवारांवरती आहे, अशी एक अभूतपूर्व परिस्थिती आपल्याला दिसून येत आहे. आणि या मराठा समाजाचं जे काही आंदोलन आहे आणि ओबीसीचा जो काही संघर्ष आता सुरू झालेला आहे यामध्ये नेमकं पवारांचं नुकसान कशा पद्धतीने होतंय हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसंच पवारांच्या राजकारणाचा पोत नेमका कसा आहे आणि त्याच्या विरुद्ध दिशेला सध्याचं राजकारण नेमकं कसं सुरू आहे आणि या राजकारणामध्ये अंतर्गत विरोधाभास नेमके कसे कसे गुंतलेले आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. 2014ला विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना राष्ट्रवादीचा वर्धापन दिन होता 10 जून 2014ला आणि या निमित्तानं राष्ट्रवादीनं एक गाणं लॉन्च केलेलं होतं. हे गाणं आपण बऱ्याचदा ऐकलेलं असेल, ते अत्यंत प्रसिद्ध सुद्धा आहे की देश हा शिवरायांचा, ज्योती शाहू भीमरावांचा, पुण्यश्लोक अहिल्याचा, चांद बीबी सावित्रीचा. अशा प्रकारे एक बहुजन तोंडवळा असलेला पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 1999 साली रुजू झाला आणि या पक्षानं पुढं जवळपास 3 वेळा सत्तासुद्धा संपादित केली. काँग्रेससोबत हा पक्ष सत्तेमध्ये राहिला, आघाडीचं सरकार होतं जवळपास 1999 ते 2014 म्हणजे 15 वर्ष.
आणि या दरम्यान शरद पवारांचं एकूणच राजकारण जरी पाहिलं तर शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी शरद पवार सातत्यानं सांगत असतात. अगदी 2014ला भारतीय जनता पक्षाला या राष्ट्रवादीनं बाहेरनं पाठिंबा दिला, त्यावेळी पवारांवर टीका झाली, मात्र थेटपणे पवार कधीही भाजपसोबत गेलेले नाहीत. आणि अलीकडच्या काळामध्ये अजित पवार हे त्यांचे पुतणे यांनी वेगळी चूल मांडली, भाजपसोबत त्यांनी सरकारसुद्धा अलीकडे आता स्थापन केलेलं आहे, ते सध्याच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत. मात्र शरद पवार हे कधीही भारतीय जनता पक्षासोबत थेटपणे सत्तेमध्ये सहभागी झालेले नाहीत. आणि अशा प्रकारे एक पुरोगामी चेहरा म्हणून शरद पवारांना महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये ओळखलं जातं. यासोबतच पवारांची मराठा स्ट्रॉंगमॅन म्हणून दिल्लीमध्ये प्रतिमा आहे आणि मराठ्यांचा एक सक्षम ताकदवान नेता म्हणून त्यांची आजपर्यंत एक इमेज आपल्याला राजकारणामध्ये दिसून येते. याचं कारण म्हणजे शरद पवारांचं जे काही राजकारण आहे याचे महत्त्वाचे पदर म्हटलं तर सहकार क्षेत्र असेल, यासोबतच सामाजिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, याची जाण असणारा नेता आणि कृषी असेल, क्रीडा असेल अशासारख्या क्षेत्रांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रुची घेणारा आणि या क्षेत्रातील लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा देणारा नेता म्हणून शरद पवारांची ओळख आहे. अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांवरती मराठा समाजाचा रोष नेमका निर्माण का झालेला आहे याची सुद्धा ऐतिहासिक पार्श्वभूमी आपल्याला पाहावं लागेल. म्हणजे 1990च्या दरम्यान मंडल आयोगाचं वातावरण संबंध देशामध्ये सुरू झालेलं होतं आणि एक चळवळी उभ्या राहिलेल्या होत्या आरक्षणासंदर्भातल्या. आणि याच दरम्यान 90च्याच दरम्यान एक इंदिरा साहनीचं जजमेंट आलं कोर्टाचं, सुप्रीम कोर्टाचं, आणि या केसमध्ये असं सांगण्यात आलं की कोणत्याही समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर मागासवर्गीय आयोग नेमला पाहिजे आणि त्या आयोगानं छाननी केल्यानंतर, अभ्यास केल्यानंतर कुठल्याही जातीचा समावेश हा ओबीसी प्रवर्गामध्ये किंवा मागासवर्गीय जो काही प्रवर्ग असेल त्याच्यामध्ये झाला पाहिजे. आता याचं उल्लंघन झाल्याचा आरोप आपल्या महाराष्ट्रामध्ये केला जातो आणि याचं प्रामुख्यानं कारण सांगितलं जातं ते म्हणजे शरद पवार. आरक्षणाच्या क्षेत्रातले जाणकार असं सांगतात की मंडल कमिशन जे आहे ते महाराष्ट्रामध्ये 2 दिवस आलेलं होतं आणि या 2 दिवसामध्ये त्याला कुठलंही मराठा शिष्टमंडळ भेटलेलं नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये ठाण्याचे तत्कालीन खासदार होते राम कापसे यांच्या नेतृत्वाखाली काही मराठा नेते त्यावेळी VP Singh यांना भेटलेले होते आणि त्यावेळी त्यांना असं सांगितलं की मराठा आरक्षणासाठी एक त्यांच्याकडे आग्रही मागणी ठेवण्यात आली, या समाजाचा ओबीसीमध्ये समावेश व्हावा अशी मागणी करण्यात आलेली होती. मात्र VP Singh यांनी त्यावेळी असं सांगितलं की तुम्ही राज्यामध्ये जा आणि स्टेटनं म्हणजे राज्यानं जर असा निर्णय घेतला तर याच्याबद्दल काहीतरी विचार करता येऊ शकतो. अशा वेळी सर्व मराठी नेते त्यावेळी शरद पवारांना भेटलेले होते आणि मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश व्हावा अशी 90-94च्या दरम्यान साधारणतः ही मागणी त्यांनी केलेली होती. त्यावेळी पवारांनी असं सांगितलं, असं आता ते मराठा आरक्षणाचे जे काही तत्कालीन नेते होते त्यांनी आता सांगितलेलं आहे की त्यावेळी पवारांनी असं सांगितलं की आपण देणारे आहोत म्हणजे मराठ्यांनी आरक्षण दिलं पाहिजे, त्याच्यामध्ये मराठ्यांचा समावेश होऊ नये अशा पद्धतीची भूमिका पवारांनी घेतलेली होती आणि त्यावेळची परिस्थिती सुद्धा साधारणतः तशीच होती असं दिसून येतं. त्यावेळी मराठा समाजामध्ये आजचा जेवढा असंतोष आहे तेवढा नव्हता. यासोबतच जातीय अस्मिता सुद्धा मराठा समाजाला मोठ्या प्रमाणात चिकटल्याची दिसून येते आणि यामुळे मराठा म्हणजे क्षत्रिय अशा पद्धतीचा एक विचारसरणी सुद्धा होती. त्यामुळे त्या काळामध्ये मराठ्यांना आरक्षणाची तेवढी गरज वाटली नसावी, विशेषतः मराठा नेत्यांना. आणि इथंच कुठंतरी मोठी चूक झाली आहे असं मराठा समाजातील आता जे काही विस्थापित लोक आहेत किंवा जे काही आता आंदोलक आहेत यांना असं वाटतं की शरद पवारांची त्या काळात ती एक मोठी चूक होती. आता महत्त्वाचा आपण विचार केला पाहिजे की त्या 94च्या दरम्यान आरक्षणाची परिस्थिती किती आहे, तर 34% आरक्षण साधारणतः त्यावेळी आपल्याला दिसून येतं. म्हणजे 20% आरक्षण हे SC ST साठी, 10% OBCसाठी त्यावेळी होतं आणि VJNTसाठी 4% होतं. नंतर 10% OBCचं जे आरक्षण आहे ते अगदी 19% गेलं आणि ही वाढ कशी झाली याच्यावरती सुद्धा बऱ्याचदा मराठा आंदोलक प्रश्न उपस्थित करताना दिसून येतात आणि यासाठी सुद्धा पवारच जबाबदार आहेत अशी मांडणी हे मराठा आंदोलक अलीकडे करताना दिसून येतात. आता तत्कालीन परिस्थितीमध्ये OBC मध्ये ज्या काही जाती समाविष्ट करण्यात आल्या, अगदी आता 350 जाती या समूहामध्ये असल्याचं सांगितलं जातं. अगदी एका अध्यादेशावर किंवा एका पत्रकावर फक्त ह्या जाती समाविष्ट झालेल्या आहेत आणि मराठ्यांचा सहज त्यावेळी पवारांना समावेश करणं शक्य होतं. म्हणजे त्या काळामध्ये जर पवारांनी ठरवलं असतं की मराठा समाजाचा OBC प्रवर्गामध्ये समावेश करायचा, तर साध्या एका अध्यादेशाद्वारे सुद्धा ते त्यावेळी मराठा समाजाला OBC मध्ये टाकू शकले असते. अशा पद्धतीचा विचार मतप्रवाह आता समोर येताना दिसून येतो आणि कुठंतरी पवारांची त्या ठिकाणी चूक झालेली आहे आणि त्यामुळेच मराठा समाजाला कुठंतरी 25 वर्षानंतर सुद्धा आरक्षणासाठी झगडावं लागतंय असा आरोप आता sharad pawar यांच्यावरती केला जातोय. यासोबतच ज्या जाती त्यावेळी OBC मध्ये समाविष्ट झाल्या त्यांचं सुद्धा जो काही क्रायटेरिया होता आणि इंदिरा साहनीचं जे काही जजमेंट आहे त्यानुसार मागासवर्गीय आयोगाच्या छाननीनंतर या जाती समाविष्ट झाल्या का, तर नाही. शरद पवारांनी त्या काळामध्ये त्या थेटपणे समाविष्ट करून टाकल्या असं सांगितलं जातं आणि कुठंतरी मराठा समाज हा त्यावेळी दुर्लक्षित राहिला आणि त्यांनी आधी सांगितल्याप्रमाणे असं म्हटलेलं होतं की आपण देणारे आहोत आणि पवारांना त्यावेळी हे आरक्षण देणं शक्य होतं, मराठा समाजाचा OBC मध्ये समावेश करणं शक्य होतं, मात्र ते त्यांनी केलं नाही. अशा प्रकारची भूमिका आता मराठा आरक्षण चळवळीतले नेते सुद्धा मांडताना दिसून येतात. मात्र दुसऱ्या बाजूला OBC समुदायामध्ये सुद्धा पवारांविरोधात आता सध्या जो काही रोष तयार झाल्याचं दिसून येतं आणि आज laxman hake OBC समाजाचे नेते हे अत्यंत आक्रमक झाल्याचं दिसून येते आणि त्यांनी बारामतीमध्ये पवारांना निशाणा करूनच हा मोर्चा आज काढलेला आहे. आणि OBCचे जे काही नेते आहेत laxman hake यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना नेमकं काय सांगितलेलं आहे, तर ते असं म्हणतायत की शासनानं सध्या जो काही मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासंदर्भातला जो काही GR काढलेला आहे या GRला मनोज जरांगे पाटील हे जबाबदार आहेत हे तर काही सर्वमान्य आहे. मात्र या मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे रसद कुणाची आहे तर ती शरद पवारांची आहे. खासदार सुप्रिया सुळे त्यांना भेटून पाठिंबा दिला त्यांनी. यासोबतच रोहित पवार यांची सोशल मीडिया टीम त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होती असा आरोप सुद्धा लक्ष्मण हाकेंनी केलेला आहे. यासोबतच ते असंही म्हटलेले आहेत की सध्या उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार विजयसिंह पंडित असतील, यासोबतच प्रकाश सोळंके असतील, हे आमदार जरांगे पाटलांना मदत करत आहेत आणि यामुळं या पवारांच्या मुळंच हे महाराष्ट्रातलं जे काही आरक्षण आहे हे उद्ध्वस्त होत आहे आणि त्यांनी शरद पवारांचा पवार ईस्ट इंडिया कंपनी असा सुद्धा उल्लेख केल्याचं दिसून येतं आणि त्यामुळंच मराठा समाजाचं जे काही आरक्षण आता ओबीसीमध्ये समाविष्ट व्हायला लागलंय किंवा मराठा समाजाचा समावेश ओबीसीमध्ये होतोय, याला कुठंतरी पवारच जबाबदार आहेत आणि पवारांची रसद जरांगे पाटलांना आहे असा थेट आरोप आता लक्ष्मण हाके करताना दिसून येत आहेत. आणि येत्या गणेश विसर्जनानंतर राज्यामध्ये ओबीसी संघर्ष यात्रा काढणार असल्याची माहिती सुद्धा हाकेंनी आज दिलेली आहे. आता असं म्हटलं जात आहे की हाके यांची जी काही एकंदरीत मांडणी आहे किंवा सध्या जी काही ज्या पद्धतीने ते टीका करतायत त्यांच्या निशाण्यावरती sharad pawar असण्याचं अजून एक कारण म्हणजे पवार हे ओबीसी राजकारणामध्ये सुद्धा अलीकडच्या काळामध्ये एक सोशल इंजिनिअरिंग त्यांनी केलेलं होतं आणि त्यांच्या पक्षामध्ये अगदी छगन भुजबळांपासून ओबीसी नेते असलेले तुमचे सुनील तटकरे असतील अशी माणसं सुद्धा होती आणि पवारांनी नेहमीच सगळ्याच जाती समूहातील घटकांना पुढं आणलं किंवा त्यांना मंत्रिपदं दिली, त्यांना ताकद दिली असं सांगितलं जात असताना हाकेंची टीका मात्र पवारांना कुठंतरी ओबीसी समुदायामध्ये एक रोष आहे अशा पद्धतीची दिसून येते. आता आपण एकंदरीत सध्याचा विरोधाभास जे आधी म्हटलं त्या पद्धतीनं पाहायचं म्हटलं तर नेमका हा GR कुणी काढलाय, तर हा GR काढलाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं. मात्र हाके यांच्या निशाण्यावरती कोण आहेत तर sharad pawar. दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलकांच्या निशाण्यावरती सुद्धा पवार दिसून येतात. ज्या पद्धतीनं सुप्रिया सुळे यांना घेराव घालण्यात आला मुंबईच्या आझाद मैदानावरती आणि त्यानंतर त्यांच्या अगदी गाडीवरती बाटल्या सुद्धा फेकण्यात आल्या, त्यामुळे मराठा आणि ओबीसी या दोन्ही समुदायांमध्ये पवारांविरोधात रोष आहे अशा पद्धतीचं एक वातावरण राज्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक करत असल्याचं काही लोक दिसून येतं. आता हा वातावरण किंवा हा रोष खरा की खोटा हे पाहायचं असेल तर आपल्याला काही त्याच्या पाठीमागची पूर्वपीठिका काही समजून घ्यावी लागेल किंवा पवारांचं एकंदरीत राजकारण पाहावं लागेल. आधी सांगितल्याप्रमाणे पवारांचं अगदी त्यांनी ज्यावेळी पहिल्यांदा मुख्यमंत्रीपद घेतलं वसंतदादा पाटलांचं सरकार पाडल्यानंतर, त्यावेळी त्यांनी त्या सरकारला नाव सुद्धा पुरोगामी लोकशाही दल म्हणजे पुलोद असंच दिलेलं होतं. आणि पुरोगामी विचारांचा नेता, बहुजन विचारांचा नेता, शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी मांडणारा नेता म्हणून पवारांची जी काही प्रतिमा आहे आणि यासोबतच ग्रामीण महाराष्ट्रामध्ये रचनात्मक काम उभं करणारा, सहकार क्षेत्राला मोठ्या प्रमाणात चालना देणारा नेता म्हणून शरद पवारांची जी ओळख आहे त्याला कुठेतरी छेद देण्याचा प्रयत्न अलीकडच्या काळामध्ये दिसून येतो. विशेषतः पवारांचं राजकारण हे फक्त 3.5 जिल्ह्यांचं आहे असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे पवार हा फॅक्टर संपवणं हे काही पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याच्यातूनच हे अशा पद्धतीचं राजकारण उभं राहतंय का याचा सुद्धा आता विचार करणं आवश्यक आहे. एका बाजूला sharad pawar हे राज्यात किंवा केंद्रामध्ये सुद्धा सत्तेवर नसताना पवार हेच निशाण्यावरती का येतात हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर थोडंसं पवारांच्या ताकदीचा आपल्याला अंदाज घ्यावा लागतो. आणि sharad pawar हे जरी आज विधानसभेमध्ये त्यांच्या पक्षाची ताकद मर्यादित असली तरी सुद्धा लोकसभेमध्ये त्यांच्या चांगल्या संख्येनं खासदार निवडून गेलेले आहेत. कुठेतरी पवारांचं राजकारण संपवल्याशिवाय, पवार हा जो काही राजकारणातला ब्रँड आहे तो अडचणीत आणल्याशिवाय 100% जे काही स्वप्न पाहणारे पक्ष आहेत त्यांना संपूर्ण महाराष्ट्र काबीज करणं शक्य होणार नाही. आणि त्यामुळे आपल्या असं लक्षात येतंय की या आरक्षणाची जी काही सध्या लढाई महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, मराठा आंदोलनाचा प्रश्न पेटलेला आहे, ओबीसी आंदोलनाचा प्रश्न पेटलेला आहे, राज्यामध्ये जे मराठा ओबीसी ध्रुवीकरण जे दिसायला लागलंय यामुळे शरद पवारांच्या बहुजन राजकारणाचा जो काही पिंड आहे त्याला कुठंतरी मोठ्या प्रमाणात सुरुंग लागताना दिसून येतंय. आणि भारतीय जनता पक्ष मात्र दुसऱ्या बाजूला जो सत्तेमध्ये आहे तो मराठा आंदोलक आहेत किंवा मराठा आरक्षणाची चळवळ आहे, manoj jarange patil या चळवळीला सुद्धा चांगल्या पद्धतीने टॅकल करत आहे. तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समुदायामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचं सरकार करताना दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये दोन मोठे जे फोर्स निर्माण झालेले आहेत, मराठा आणि ओबीसी, या दोन्ही समुदायांना चांगल्या पद्धतीनं सांभाळायचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष हा जो सत्ताधारी पक्ष करताना दिसून येतोय. आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आणि विशेषतः sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हा कुठेतरी गोंधळलेला दिसून येतोय. अलीकडच्याच काही महिन्यांपूर्वी शरद पवारांनी विदर्भामध्ये मंडल यात्रा काढलेली होती आणि या यात्रेला सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांनी एक प्रयत्न केलेला होता की ओबीसी समुदायामध्ये पक्षाचं जे स्थान आहे ते उंचावायचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. दुसऱ्या बाजूला मराठा समाजाच्या बाबतीत मात्र त्यांच्यावरती टीका होताना दिसून येते आणि ओबीसी समुदायाचे नेते सुद्धा आता कुठेतरी त्यांच्या विरोधात एक आंदोलन छेडताना दिसून येत आहेत. त्यामुळे सत्ता असो नसो पवार हे केंद्रस्थानी राहतात ही गोष्ट जरी खरी असली तर या आंदोलनाच्या लढाईमध्ये maratha andolan असेल किंवा ओबीसी आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे या दोन्हीमध्ये पवार हे निशाण्यावर आलेले आहेत आणि पवारांचं कुठेतरी मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसून येते. आता नेमकं sharad pawar यांचा पक्ष, त्यांचे नूतन जे प्रदेशाध्यक्ष आहेत शशिकांत शिंदे हे येत्या काळामध्ये आणि त्यांचा एकंदरीत पक्ष या सगळ्याच आव्हानांना कशा पद्धतीने सामोरं जातो आणि या दोन्ही समुदायांमध्ये एकंदरीत पवारांच्या विरोधात जो काही रोष निर्माण झाल्याचं आता चित्र दिसतंय याच्यावरती ते कशा पद्धतीने तोडगा काढतात, त्याच्यावरती ते नेमकं काय उत्तर देतात हे आपल्याला पाहावं लागेल. तर मंडळी, सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या ज्या काही लढाया सुरू झाल्याचं दिसून येतं यामध्ये पवारांना कशा पद्धतीने टार्गेट केलं जातंय का आणि पवारांचं मोठ्या प्रमाणामध्ये सध्या नुकसान झालेलं आहे का, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच vishaych bhariचं YouTube channel subscribe करा, vishaych bhariचं Facebook page vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.